बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाठोपाठ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर विरोधात गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी भीमशक्ती सामाजिक संस्थेकडून करण्यात आली आहे. भीमशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राहुल सोलापूरकरच्या विरोधात घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला आहे.
सध्या महाराष्ट्रात वारंवार आपल्या महापुरुषांवर वादग्रस्त वक्तव्ये केली जात आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजकारणी आणि सेलिब्रिटी यांचा समावेश आहे. मागील काही दिवसांपूर्वी मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यानंतर सबंध महाराष्ट्रभर शिवप्रेमींमध्ये रागाची लाट उसळली होती. त्यानंतर लगेचच त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करून महापुरुषांचा अपमान केला आहे. याच्या निषेधार्थ सोलापुरातील भीमशक्ती सामाजिक संस्थेच्या वतीने राहुल सोलापूरकर याच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून तीव्र शब्दात सोलापूरकर याचा समाचार घेतल्याचे पाहायला मिळाले.
राहुल सोला सोलापूरकर यांनी डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जो अपशब्द केला आहे, त्याबद्दल आम्ही पूर्ण राज्यभर निदर्शनं करण्याचे आदेश आमच्या चंद्रकांत हंडोरे साहेबांनी, आमच्या नेत्यांनी केलेला आहे. त्या त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्याचा व त्यांचा जोडेमारा आंदोलन आणि त्यांचे ते प्रतिकृती जाळण्याचा आम्ही उद्देशाने आम्ही हे केलेलं आहे. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हापासून भाजप सरकार आलं आहे तेव्हापासून फक्त महापुरुषाचा अपमान करणे, महापुरुषाची विटंबना करणे, जातीय दंगले घड घडवणे, जातीय जातीयमध्ये तेढ निर्माण करणे, ह्याच्या पलीकडं भाजप सरकारने, या मोदी सरकारने आत्तापर्यंत काहीच केलं नाही.
राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे अनुद्गार काढले आणि या उद्गारामुळं राष्ट्रपुरुषांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अपमान झालेला आहे, राष्ट्रद्रोह झालेला आहे. आणि म्हणून आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नेते आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांनी आदेश दिला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राहुल सोलापूरकरच्या विरोधामध्ये आंदोलन झालं पाहिजे आणि त्याचा भाग म्हणून या ठिकाणी आमच्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमचं एकच या ठिकाणी मागणं आहे की राहुल सोलापूरकरावर अद्यापही या ठिकाणी गुन्हा झालेला नाही, गुन्हा दाखल झालेला नाही, तेव्हा तो गुन्हा का दाखल झालेला नाही, का होत नाही, अशी आमची या, या ठिकाणी खऱ्या अर्थानं मागणी आहे.
याप्रसंगी संस्थेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, राजा कदम, उमेश सुरते, मनोज लोंढे, मयूर तळभंडारे यांची उपस्थिती होती.